नमस्कार सत्यकृष्ण आवाज महामुंबईचा काव्यसुगंध या कार्यक्रमामध्ये मी सतीक्षांत सचिन चव्हाण आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक कवी साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुगंध या, या मालिकेतील घौडदौड एका मानवतावादी अस्तित्वाच्या या काव्यसंग्रहातील एक कविता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे कवितेचे शीर्षक आहे रेशमी बंधन रेशमी बंधन वाहतो अश्रूंचा हो जरा बहिणीच्या डोळ्यापाशी वाहतो अश्रूंचा हो जराच्या डोळ्यापाशी नाही जिला भाऊ राया राखी कोणासी रक्षा बंधनाचा दिस बहीण झाली उदास रक्षा बंधनाचा दिस भै झाली उदास आता ओवाळ कोणाला धार लागली डोळ्यास सखी बांधते हो राखी कशी भरविते पेढा सखी बांधते हो राखी कशी भरविते पेढा पाहून दोघांचे प्रेम जीव झाला हा वेळा पाहून दोघांचे हे प्रेम जीव झाला हिचा वेळा मन झाले कासावीस राखी बांधिली वडाला मन झाले कासावीस राखी बांधली वडाला आता तुझं भाऊ माझा घातले पाणी त्या झाडाला आता तुझं भाऊ माझा घातले पाणी त्या झाडाला मग भावाच्या पारंब्या देती झोकाओ त्या ताईला मग भावाच्या पारंब्या देती झोका त्या ताईला रेशमी बंधनाचा दिस नेहमी लक्षात राहिला रेशमी बंधनाचा दिस नेहमी लक्षात राहिला